नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज आपण साच्यातले झटपट असे मोदक बनवतोय. त्यासाठी एक चमचा तूप, एक चमचा खसखस, दोन वाटी ओलं किसलेलं खोबरं, दोन मिनटं परतून झालं की त्याच्यामध्ये एक वाटी चिरलेला गूळ घेतलेला तोही सगळा मिक्स करायचा. थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकायचे आणि वेलदोडीची पावडर. पाच ते सहा मिनिटामध्ये इथे सारण तयार होतं. दोन वाटी तांदळाची पिठी, चिमूटभर मीठ आणि थोडीशी वेलदोडीची पावडर, एक वाटी दूध, एक वाटी पाणी आणि अर्धा चमचा तूप. पाण्याला चांगली उकळ आली की पीठ मिक्स करायचं. मिक्स करून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि पाच मिनटं झाकण ठेवायचं. नंतर पीठ काढून घ्यायचं आणि थोडंसं पाण्याचा हात लावून पीठ चांगला मऊ लोण्यासारखा मळून घ्यायचा. आता इथे आपण साच्यातले मोदक वळतोय. त्यासाठी इथे साच्याला थोडंसं तूप लावायचं आणि जसं व्हिडिओमध्ये दाखवले त्याप्रमाणे आपण हे मोदक तयार करून घ्यायचे. झटपट मोदक होतात. ज्यांना मोदक कळीदार जमत नाहीत त्यासाठी साच्यातला उत्तम पर्याय आहे आणि खूप छान मोदक होतात आणि झटपट होतात, एकसारखे होतात. आता इथे आपले सर्व मोदक तयार झालेले आहेत. आता आपण हे इथे एकसारखे मोदक वाफवून घेऊया. दहा मिनिटामध्ये छान वाफून होतात. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you.